वेळोवेळी सांगितलेलं की सगळ्या सोऱ्यांचा कायदा यासाठी गरजेचा आहे की मराठवाड्यासह महाराष्ट्रात नोंदी सापडत नाहीत आणि आपण जर या कायद्याची लवकर अंमलबजावणी केली नाही किंवा एखाद्याच्या कोणाच्या दडपणाखाली येऊन तुम्ही त्याची जबाबदारी जर पार पाडली नाही कायदा टिकवण्याची तर आम्हाला पुन्हा अडचणीचे दिवस यायला नको म्हणून एकतर नोंदी मिळत नाहीत आपली समिती कामही करत नाही समितीला मुदत वाढ दिलेली असूनही समिती काम करत नाहीये आत्ताची ती परिस्थिती की समिती काम करत नाहीये नाविला जास्त तुम्हाला त्या कालच्या सगळ्या सोयऱ्याच्या आद्यदेशाची आपण अंमलबजावणी तातडीनं करून ते सगळ्या सोयऱ्यांना ज्याची कुणबी नोंद मिळाली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र वाटप होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्या परिवाराला पण <laughs> ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराला पण म्हणून आजच आपण दहा फेब्रुवारीचा निर्णय घेतलेला आहे की तुम्ही उद्यापासून अंमलबजावणी करा नसता त्याची त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी आणि तो कायदा मराठा समाजासाठी कायम स्वरूप स्वरूपीचा असावा यासाठी अमरण उपोषणाची आज आपण mm -hmm. रायगडाच्या पायथेहूनच घोषणा करतोय आपण दुसरी गोष्ट अशी की तिसरी गोष्ट अशी या दोन अंमलबजावणी तिसर अमरण उपोषण आणि चौथा की आपण ज्या केसेस मागे घ्यायचं अंतरवाली सह महाराष्ट्रातलं ठरवलंय आणखीनही चार दिवस उलटून गेले तरीही झालेलं नाही कारण तुम्ही तिथं तातडीनं तात्काळ शब्द वापरलेला आहे तात्काळ याचा नेमका अर्थ काय कारण तुमचे वेगळे वेगळे सरकारच्या माध्यमातून स्टेटमेंट येते त्यामुळं आम्हाला नेमकी तुमची भूमिका काही कळत नाहीये म्हणून त्याही तुम्हाला तुम्ही दहा फेब्रुवारीच्या आत मागं घ्यावेत सगळ्या नसता अमोर नोकोषण त्यासाठी सुरू राहणार आहे चौथा मुद्दा आहे की हैदराबादचं जे गॅजेट ते आणखीनही समितीनं चार दिवस झाले तरी स्वीकारलेलं नाही हैदराबादचं गॅजेट आपण स्वीकारू असं सांगितलेलं आहे कारण मी आज जी माहिती घेतली दिवसभरात रायगड चढताना जिथं जिथं रेंज येईल तिथं तिथं तर ह्या गोष्टी झालेल्या नाहीत आणि प्रमाणपत्र सुद्धा जे सगळे सोयऱ्यांच्या बाबतचा कायद्याची तुम्ही मला सांगितलं होतं तिथं की त्याची प्रक्रिया लगेच सुरू होणार आहे त्याची अर्ज दाखल झालेली असताना ही प्रक्रिया सुरू झालेली नाही मी आतापर्यंत माहिती घेतलेली आतापर्यंत म्हणजे साडेपाच वाजेपर्यंत आता त्याचे अर्ज स्वीकारलेत त्याचं पुढं काही होत नाही त्यामुळं चौथा मुद्दा सांगतो की हैदराबादचं गॅजेट आपण हे आणखीन अठराशे चौऱ्याऐंशी च स्वीकारलेलं नाही समितीनं ते तातडीनं स्वीकारून त्याला शासकीय नोंदीचा दर्जा दिला पाहिजे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आपण गॅजेट स्वीकारलेलं नाही अठराशे चौऱ्याऐंशी ची जनगण नाही आपण ती स्वीकारावी कारण शिंदे समितीकडे देणं अति अत्यंत आवश्यक आहे एकोणीसशे दोनचं गॅजेट किंवा जो दस्तावेज तोही आपण घ्यायला पाहिजे तोही घेतला नाही हे चार मुद्दे महत्वाचे आहेत ओबीसी आयोगाचा अहवाल जाणं गरजेचं आहे सगळे सोयरे हा आपण अध्यादेश राजपत्रित आदेशित अधिसूचना आदेश दिल्या ते टिकवण्याची जबाबदारी सरकारची एकीकडून आम्हाला सांगायचं ते टिकवलं जाणार आहे आणि टिकणार आहे त्याला तर आम्ही आता काहीच होऊ देत नाही त्याच्यात तर काही चिंता असण्याचं कारण नाही कारण त्यात गोर गरिबांच्या मराठ्यांच्या पोरांचं कल्याण त्या अध्यादेशात त्या कायद्यात झालेला आहे एकीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंत जाऊ म्हणजे तुमच्यातच दोन भूमिका असल्याची भूमिका आम्हाला सरळ दिसती त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश हा सगळ्यांनी मिळून काढलेला आहे त्याच्या सह्याचं पत्र सुद्धा आमच्याकडे तेही आम्ही दहा तारखेला मीडियाच्या बांधवाकडे देणार आहे कारण तुम्ही एकीकडूनच सगळ्यांनी मिळून सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढायचा आणि दुसरीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंत सुद्धा जाऊ एकीकडून ओबीसीला असं बोलायचं आणि दुसरीकडून असं बोलायचं फक्त याचबरोबर माझं मराठा समाजाला आता एक सातव आव्हान आहे हे सहा मुद्दे याच्यासाठी दहा तारखेला आमोरण उपोषण सुरू होणार आहे कारण राज्यातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित नाही राहिला पाहिजे याच्यासाठी हे आमोरण उपोषण दहा फेब्रुवारीला पुन्हा सुरू होणार आहे सरकारच्या हातात आणखीनही दहा दिवस आहेत त्यांनी ते अंमलबजावणी करावी पंधरा दिवसाचा त्यांचा वेळ आहे तो पूर्ण होतोय नऊ तारखेलाच त्याच्यामुळं दहा तारखेला आम्ही आणखीनही गडबड करत नाहीत पण आम्ही मराठा समाजाच्या फायद्याच्या पुढे दुसरं सहन करू शकत नाही म्हणून सरकारला मराठा समाजाला विनंती आहे की ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांनी तातडीनं त्यांच्या परिवारातले जे नातलं घेते त्यांचे अर्ज दाखल करा अर्ज दाखल केल्याशिवाय तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही सगळ्यांनी प्रमाणपत्र काढून घ्या सगळ्या स्वयंच्या कायद्याची अंमलबजावणी करण्याबाबत मी खंबीर आहे त्याची मराठा समाजाला काळजी करण्याची आवश्यकता नाही मराठा समाजातल्या गरा, घराघरातल्या मराठ्यांना मराठवाड्याचं आरक्षण मिळाल्याशिवाय मी एक पाऊलही मागे सरकारणार नाही तुम्हाला मागही शब्द दिला होता आताही दिला मी आंदोलन कसल्या स्वरूपाचं ते थांबवलेलं नाही आणि थांबवणार सुद्धा नाही मराठवाड्यात काही नोंदी सापडतात काही ठिकाणी जळीत येईल काही ठिकाणी दस्तावेज सापडत नाहीत असं म्हणलं जातं परंतु सापडो अथवा न सापडू या सगळ्या सोयऱ्यामध्ये मराठ्यांचा एकही माणूस आरक्षणापासून वंचित राहणार नाही इतका मोठा कायदा हा मराठ्यांच्या गोरगरीबांच्या लेकरांसाठी जे विरोध करतोय त्यांच्यासाठी नसणार आहे परंतु गोरगरीब मराठ्यांसाठी हा कायदा खूप मोठा आहे गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होणार आहे कारण हा कायदा आणि मुंबईला गेलेला त्या दिवसचा मोर्चा जो लढा होता तो सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांचे लेकर मोठे व्हावेत म्हणून होता आणि आता त्यांच्यासाठी कायदा पारित झालेला आहे त्याला धक्काही लागत नाही आपणही या प्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या अभ्यासकांना मी हा जोडून विनंती करतो की तुमचे म्हणणे सोयरे ही व्याख्या याची तुम्हाला तुमच्या पद्धतीनं काय दोन वळी द्यायची ते म्हणणं तुम्ही त्या पंधरा दिवसात मांडावं हो। जेणेकरून तो कायदा मजबूत होईल आणि आपल्या मराठ्यांच्या पोराचं कल्याण होईल आता याच्या पलीकडचं सांगतो आणि थांबतो की पुढं काय होईल काय नाही आम्हाला नाही माहित परंतु मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी त्यांचा मुलगा म्हणून महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराची पाठीशी खंबीर उभा राहणारे प्रत्येकाला आरक्षण मिळाल्याशिवाय मी हटणार नाही कोणात गैरसमज कोणी करून घ्यायची गरज नाही हे मराठ्यांनी लक्षात ठेवावं हो। आणि सगळ्यांनी पुन्हा तशीच आहे तीच एकजूट ठेवावी मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय आणि सगळे स्वयंच्या कायद्याची अंमलबजावणी पंधरा दिवसाच्या आत केल्याशिवाय मी थंड बसणार नाही शब्द महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी देतो आणि थांबतो आपल्याला काय विचारायचं उद्यापासूनच ते त्यांनी ठरवावं अंमलबजावणी त्याला एकतर सहा महिन्याचा पिरियड असतो त्या कायद्याला त्याला काही होत नाही तुम्हाला त्यावेळेस अधिवेशन घेऊन अधिवेशन घेऊन तुम्ही तो कायदा पारित करू शकता तुम्हाला पंधरा दिवसाचा वेळ दिलाय आमचं हे दहा तारीख ठरवण्याचं कारण आहे पंधरा दिवसाचा वेळ आहे आणि आम्ही आज ते मोजलं तर सोळा फेब्रुवारीला याचं काय करायचं पंधरा दिवस तर नऊच तारखेला होते अशा कोणत्या कायद्या बनवताना तुम्ही ही वेळ दिलेला आहे बावीस तेवीस दिवसाचा कोणच्याला दिलेला आहे ही पण दुरुस्तीचे दहा तारखेला आम्ही आमच्या नियमात त्या दिवशी त्यांचे पंधरा दिवस हरकतीचे होते आमच्या नियमानं दहा तारीख बरोबर आहे म्हणून आम्ही काय उद्या अंमलबाजावणी करा अथवा नका करू आमचं म्हणणं आहे उद्या करा हरकती घेऊन तुम्हाला करायची असेल तर नऊ तारखेला तुमचे पंधरा तु दिवस होते दहा तारखेपासून अंमलबाजावणी करा मग हे सगळं करतात तो तुमच्याशी काही चर्चा झाली का की सोळा तारीखच का दिली असं तुम्ही प्रश्न सरकारला केला नाही का, 15 का, का, के का पंधरा दिवसाची मुदत सगळ्या कायद्याला या सगळ्या अधिसूचनेला असते तर मग सोळा का दिली असा प्रश्न तुम्ही केला का नाही आता आवश्यकता वाटत नाही करायची कारण त्यांनी पंधरा दिवस म्हणले त्याच्यावरती सोळा लिहिली सोळा असले तरी हरकत नाही आमचं काय म्हणणं पण नव्हतं त्यावेळेस त्यांना पण यांचे जे स्टेटमेंट दोन यायला लागले एक जन मुंबई दिल्लीपर्यंत जाणार आरद्यांची आर भूमिका मराठ्यांच्या बाजून कायदा बनवला त्याच्यात कायद्याबद्दलची कसलीच शंका नाही आमच्या मनात कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाही आज की कायद्याबद्दल त्यांचं काय होते परंतु जे दोन स्टेटमेंट त्यांचे यायला लागलेत म्हणून आम्ही आधीच सावध व्हायला लागलो आणि सोळा तर सोळा सहा दिवस उपोषण चालतंय सोळा पासून अंमलबजावणी करा हरकत नाही पण उपोषण दहायला सुरु होणार काल असं म्हटलं की मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री यासाठी हा कायदा केलेला आहे

कायदा तुम्हीच मराठ्यांसाठी सगळ्या स्वर्यांचा बनवायचा आणि एकीकडून तुम्ही सांगायचं की आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ तुमच्या सरकारमधले अर्धे लोक आमच्याबद्दल शंका आहे तुम्हाला तुमच्याबद्दल आम्ही का घेऊ नये आम्ही दहाचं पुढं ढकलतो तुमचं एकतर्फे स्टँडमेंट का नाही मग असं का आमच्याबद्दलच असं का वागायचं तुम्हाला कायद्याबद्दल तुमच्या आता काहीच होत नाही हे आम्हाला माहिती कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाही तुमच्या दोन स्टेटमेंट बद्दल, है बद्दल बोलतोय आम्ही होता और और भावना ती फसवणूक झाली त्यांची बरोबर आहे त्यांचं काही चूक नाही त्यांना काही मिळालंच नाही गोरगरिबांची फसवणूक नाही झाली त्यांची फसवणूक झाली त्यांना काही मिळालं नसन पद मिळालं नसन पैसे मिळाले नसतील त्यांची फसवणूक झाली काय कायद्यात फसवणूक ती नाही मी स्टेटमेंट बद्दल बोलतोय दोन स्टेटमेंट आहे त्यांचे याबाबत मग आम्ही सोळाला बसण्यासाठी आधीच सुरू केला आम्ही पण आम्ही चालत नाही का आधी अंमलबजावणी तातडीने करावी यासाठी आमचा आधी चालत नाही का तुम्हाला जर एकच एकच व्यक्ती पाहिजे असला मराठे पाहिजे नसले तर आमचं नाव स्टेटमेंट करता काय मग तुमचा काय आहे कारण गरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना मिळालंय त्यांच्यासाठी आयुष्याची भाकरी आहे मराठ्यांच्या गोरगरीबांचं कल्याण झाले जे कोण म्हणते काही मिळालं नाही त्यांचं खरंय त्यांना नाही मिळालं कारण हा लढा त्यांच्यासाठी नाहीच हा लढा गोरगरिबांसाठी आम्ही पण तेच म्हणतो ना आमचा म्हणण्याचा उद्देश पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो आम्ही सोळा पर्यंत काही बोलणार पण हो नव्हतो तुमच्या दोन स्टेटमेंट काय यायला लागले अंमलबजावणी कायदा अधिवेशनात पारित झाल्याच्या नंतरच कारण त्याला विधानसभेत घ्यावंच लागतंय त्याशिवाय तो कायदा पारित होत नाही कुठलं एखादा लायसन्स जरी काढायचं असलं साध्या दुकानाचं चा। तरी पण त्याच्या अधिसूचना अगोदर काढायला लागते नंतरच लायसन दिलं जातं इथपर्यंत आमची समज आहे ना आमची समज नाही असं नाही तुम्ही आम्हाला आडमोठ्या भूमिकात शब्द वापरायला लागला म्हणून आमचं नाव ना दिलायचं दहा फेब्रुवारी तुम्ही एकीकडून तुम्हीच कायदा बनवणार आणि तुम्हीच म्हणणार केंद्रापर्यंत जाऊ म्हणजे तुम्हे काय तेच सिद्ध करण्यासाठी दहा फेब्रुवारीला अमरावण कुशन सुरू होणार

आणि आमच्याही तज्ज्ञांनी त्याच्यावरती तीन वाजेपर्यंत शब्दाचा किस पाडलेला आहे त्यांनी आपण सुद्धा स्वतः साक्षीदार आहेत जरी आज पत्रकार बंधू म्हणून तुम्ही असला तरी प्रत्यक्षात आपल्याकडन त्याच्यावर अभ्यास केला कायद्याबद्दल शंका नाही मी पुन्हा पुन्हा सांगतो तो कायदा आता पुरे एकवटले एकीकडं तरी तो कायद्याला कोणीच काही करू शकत नाही पण तुमचे दोन स्टेटमेंट का तुम्ही असं म्हणाला होता की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे सही दिलेली आहे आणि त्या संदर्भातलं आश्वासन दिलेलं आहे मग आता देवेंद्र फडणवीस हे नाव घेऊनच बोलायचं झालं देवेंद्र फडणवीस म्हणत की ओबीसी आरक्षणात कुठे सरकार आपण येणार नाही गरज पडली तर माझ्यातून होत नसेल तर मी वरिष्ठांकडे जाईल म्हणजे सरकारमध्ये देखील आता या मुद्द्यावरून दुमत झालेलं पाहायला दुमत झालेलं आहे का सध्या तरी दिसतंय पण क्लिअरच करायचं असेल तर दहा फेब्रुवारी उपोषणला बसल्यावर ते क्लिअर करते कारण आमचे हे बघा आमचे लेकर वाचवणं आमच्यासाठी गरजेचं आहे आमरण उपोषण महत्वाचं नाही आहे किंवा जीवाची कुठं बाजी लावणं फिजी लावणं हे महत्वाचं नाही समाजाच्या पोराचं हित कुठं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे त्याच्यासाठी आम्हाला शांततेचं हत्यार उपसणं गरजेचं आहे दिलेलं नाही म्हणूनच मला म्हणूनच आमचं असं म्हणणं आहे आता की तुमचे दोन दोन स्टेटमेंट येतात त्याबद्दल आम्हाला सावध राह नाही कायद्याबद्दल काही होत नाही कायद्याबद्दलचा गैरसमज पसरण्याची कोणाला गरज नाही मी मीडियाच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो जो सगळ्या सोयांचा अध्यादेश झालाय त्याला कुणी काहीच करू शकत नाही सह्याचं आमच्याकडे आहे इतक्या गरबड आम्ही सह्याच बघितलं नाही पण लय मोठा सह्या काय नाही आता सगळं चेक करतो मी त्यांनी हे बघा फडोणीस साहेब काय म्हणले तुम्हीच सांगितलं ना मला नावात काय त्याच्यात काय ते मी दुश्मनी का गोळ्या घालणार का आम्ही एकामेकाला त्यांनी म्हणलेत की आम्ही काही झालं तर आम्ही केंद्रापर्यंत जाऊ म्हणजे एकीकडून आम्हाला तुमचा माणूस तुमच्या सह्याचं पत्र देतोय त्याच्यावर सही आहे का नाही मी आणखीन कोणाकोणाचं बघितलं पण लय मा मी बघतो त्याच्यावरती आणि तुम्ही दुसऱ्याच दिवशी उगून द्यायचा दुसरा दिवस आणि तुम्ही म्हणत मी केंद्रापर्यंत जाईन म्हणजे काय मराठ्यांची गरज नाही तुम्हाला एकाच ऐकून तुम्हाला मराठ्यांचं वाटवलं करायचं आणि ह्या कायद्याला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना पुन्हा सांगतो गैरसमज नको कायद्याला कोणाचेच आणि काहीच होत नाही फक्त दोन स्टेटमेंट बद्दल हे वणावर नीट आणण्यासाठी ही दहा तारखेची घोषणा करावी लागते मला मी केली आता मी वाटते का त्यांचे त्यांना मग घाबर काय गळ्यात ताटकून हिंडाने त्याचं आम्हाला काय करायचं घाबरू नाही तर तिकडं त्याच बाजाराला जाय म्हणून आम्हाला काय देण घेणं नाही दोन स्टेटमेंट का दोन स्टेटमेंट का एकी गुण एकाला द्यायचं आणि एकाना असं करायचं पुन्हा मग मी त्या त्याच दिवशी सांगितलं होतं गुलालाचा अपमान होऊ द्यायचा नाही तुम्हाला जड जाई घेतला गेला नाही मुख्यमंत्र्यांनी त्याला काय माहिती तिकडे घेतलं नाही याला विश्वास घेतला नाही त्याला विश्वास घेतलाय की जाय का आमचं कायदा करताना तुम्ही सह्यात बघितलं दिल्या महा डोकं जास्त व्याख्यावर होत आणि आमच्या अभ्यासाच सह्यात काही गुतलं नव्हतं आमच्या त्या दिवशी त्यांनी सांगितलं ह्या सह्यात व याच्यावर फेकून आकावून सह्यावर थांबत आम्ही तुम्हाला था। राजपत्रित त्याचा वाद्या दिवशी तो काढायला लागणार आहे आम्हाला कायदा पाहिजे कायद्याशिवाय आम्ही मराठी मागे जाणार नाही त्यासाठी आलो आणि मराठी कायदा घेतला त्याच वेळेस मागे गेले याची अंमलबजावणी सुद्धा होणार आहे त्यात गैरसमज नाही फक्त दोन स्टेटमेंट का आणि अंमलबजावणी तातडीने करावी यासाठी कारण अंमलबजावणी जर तातडीने झाली तर आमच्या लोकांना सगळ्या स्वरांना प्रमाणपत्र काढायला अडचण येणार नाही तारखेचा काय नाही काय ना मग नाही गरज नाही ना त्याची पाडायचीच नाही दोन स्टेटमेंट बद्दलचा विषय ती पाडायचाच नाही आम्हाला सोळा तारीख काय अर्थ काय नाही आता देवेंद्र त्यांनी अर्थ राहा जामी ते काय म्हणू द्या ते काय म्हणू द्या मुख्यमंत्र्यांनी नाही मंगले होईल त्याचं डावन फाव टाकले ना लय अवघड आमचं म्हणणं नाही त्यांनी श्रेय घ्या बस का त्यांचं त्यांना त्यांची भूमिका कुठं बी गेली ह्या कायद्याला काहीच होत नाही हे फायनल आहे कारण याच्यावरती मोठमोठे घटना तज्ज्ञ बोलले या कायद्यावरती याला काहीच होत नाही पण आम्ही सज्जत ना हे बघा शेवटी लोकशाहीचा अत्यर काय असतं तुम्ही जर सत्तेची तुमच्या अंगात रज असली तर त्याला पर्याय आहे जनमताचा रेटा जनता आम्ही सावधेत आम्हाला लोकशाहीनं अधिकार दिला आम्ही आंदोलनातून मिळविणार पण याला धक्काही लागू देणार नाहीत अंमलबजावणी करण्यासाठी हे संघर्ष दोन स्टेटमेंट साठी कायद्यासाठी नाही कायदा फायनल झाला शिंदे समितीला सांगितलेलं असताना ही शिंदे समिती मराठवाड्यात कामच करत नाहीये आता हे आमचं आंदोलन सुरू झाल्यापासून कामच करत नाहीये मराठवाड्यात नोंदी सापडत नाहीत मराठवाड्याचे लोक नोंदी काही काहीकडे असताना पुरावे सुद्धा वाचत नाहीये ते कित्येक तरी वेळेस आम्हाला विभागीय आयुक्ताला फोन करायला सांगायला लागतं की अमुक अमुक याचा दस्तावेज तुम्ही बघता का मग त्यांनी त्या तहसीलदारला सांगायचं इथपर्यंत खालचे जर ऐकत नसले तर विभागीय आयुक्तालाच सांगायला लागतं विभागीय आयुक्त लक्ष घालतात आणि मग ते मध्ये ते आणि दुसऱ्याशी प्रमाणपत्र मिळते अगोदर तो दीड दीड महिना पळाला हे साक्षाल पिंपरीच पर्वाचं उदाहरण आहे तिथल्या माणसाचं एका माणसाचं मला नावात आठवण पण आडसूळ आहे त्यांचं तो काजी बहुतेक आहे त्यांचं कुणबी नोंद सापडलेली कुणबी नावासह स्पष्ट नाव देत नाहीत विभागीय आयुक्त साहेबांना सांगितलं त्यांनी सांगितलं मग त्या तहसीलदारला फोन करून आता कशा मिळायला लागल्या ला ला? म्हणजे ही काय सिस्टम चालली गाव लेवलवर तुम्ही समित्या नेमल्या त्या कशासाठी नेमल्या त्याही काम करत नाहीत मग त्या नेमल्या कशाला आम्हाला असा लावायला आणखीन कित्येक तरी ग्रामपंचायत असेल की चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्याचा कागद तुम्हाला ते लावणं गरजेचं कित्येक तरी ग्रामपंचायती तिथं नाही कित्येक तरी गावात आणखी शिबिर झाले नाही तुम्ही शिबिर कशाला नेमले शिबिर कशासाठी घ्यायला लागला की लोकात प्रबोधन अर्ज व्हावा केला पाहिजे काय केला पाहिजे तुम्ही सांगा ते म्हणजे दौंड्या दिल्या त्या दौंड लागणार ना काय फक्त ते ग्रामपंचायत पुढे जमा हो एवढं <laughs> <laughs> ते काय अर्ज समजून सांगित का, का भरायचं <laughs> नाही आता अधिवेशन होणार आहे आयोगाचा अहवाल पुढची प्रक्रिया असं वाटतं का की या अधिवेशनात सुद्धा असंच सगळं राहून जाईल आणि आयोगाचा शिफारस आहे मराठी तुमचा प्रश्न योग्य आहे पण मी तरी पण मी दहा तारखेच्या जर ठाणे कारण पुढे ते तुम्ही म्हणता ते व्हावं म्हणून कारण हे असं त्या अधिवेशनासाठी अधिवेशन आहे अधिवेशनाच्या पूर्वी हा सगळा रिपोर्ट अहवाल या सिद्ध समितीला जाणार आहे हे मान्य ना हे तुमची चर्चा झाली ना हो तो मराठा हा म्हणजे होईल का असं वाटतंय काही का जाणीवपूर्वक केलं जात नाही होईल का नाही ते आज सांगता येणार नाही कारण आयोग सुरू आहे त्याचा सर्व्हिस सुरू आहे आपण आताच त्या विषयावर बोललेलं बरं परंतु त्यांनी लवकर द्यावा एवढंच आपलं म्हणणं आहे त्याबद्दलच फक्त आपण बोललो लवकर द्यावा म्हणून बाकीचं स्टेटमेंट आपण करू नये कारण सर्व्हिस सुरू आहे म्हणून मी करणार नाही परंतु आमच्याबद्दल या अधिवेशनात तरी त्यांनी घ्यावं हो, मागच्या अधिवेशनात घेतलं नव्हतं नागपूरच्या म्हणून आम्ही आधीच सावधेत की हे जो सगळ्या स्वऱ्यांचा कायदा बनवला याचा कायद्यात रूपांतर करण्यासाठी तुम्हाला अधिवेशनात विशेष अधिवेशन बोलून हे प्रस्ताव तिथं मागून घ्यावा लागणार आहे तिथे तिन्ही कायदे मंडळात तुम्हाला तो मंजुरीसाठी पाठवावा लागणार आहे तर त्याची अंमलबाजणी लवकर होईल आम्ही जर असेच गाफील राहिलो हे जर पाच पाच स्टेटमेंट करीत राहिले तर आमच्या पोहरांचा वाटोळा आम्हाला होऊ द्यायचं नाही आम्ही गाफील नाही येत म्हणून दहा तारखेपासून आमोरण नोकशी सुरू तुम्ही तातडीनं त्याची अंमलबजावणी करावी सावध एक म्हणून आणि दोन स्टेटमेंट साठी स्टेटमेंटसाठी पाठिंबल दसरा मेळाव्यामध्ये शपथ घेतली की मराठा समाजाला अध्यादेशानंतर त्यांनी सांगितलं की माझा आता शपथ सुटलेली आणि मी मराठा समाजाला आरक्षण दिले मग आता हा संपूर्ण अध्यादेश जो आहे तो कायद्याच्या पेच प्रसंगात अडकणार आहे मग त्यांची शपथ पूर्ण झाली तुम्हाला कोण म्हणलं शपथ सुटली म्हणून ते म्हणले तिथे भर राखाले नाही म्हणले मी नाही ऐकलं माध्यमांच्या बाईटमध्ये बोलले शपथ सुटली कशी म्हणते तुमचा सकाळी हो प्रश्न उकला होता तुम्ही तिसरीच काळी लिहून दिली सकाळी नाही मी बघितल्याशिवाय नाही हो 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 या प्रश्नावर उत्तर दे आता दिलं असतं मी पण नाही दिलं सकाळी हुकलं होतं मी वाचवाचा बोलायला लागलो होतो ते कोणाचं नाव सांगितलं तर मी विरोध होता याची का करता गेला आता याचे आमच्या बाजूला माणूस होता ते आमच्या बाजूने गेलेलं ते माणूस होतं उलट सांगितलं मी खापा खापा भेडून त्याच्यावर त्यामुळे आता विचार करून सांगतो धन्यवाद चला पहिल्या उपोषण दुसऱ्या उपोषण दौरे या कालच्या आंदोलनापर्यंत होते असं वाटत हो म्हणून त्याच्याबद्दल तुमचं काम म्हणून त्या कामाला जरी सोळा तारखेला वेळ असला अंमलबजावणी मांडल्याचा तरीही त्या केसेस साठी अमरून उपोषण आम्हाला दहा तारखेचं करणं गरजेचं आहे एकाचं स्टेटमेंट त्याच्यात वेगळं आणि एकाच दुसऱ्याच वेगळंच आम्हाला त्याच्यातून आता पारदर्शक पाहिजे नेमकं तुमचं याच्याबद्दल म्हणणं काय नाही काही वेळ मर्यादा सांगितली होती का की या काळापर्यंत हे गुन्हे मागे घेतले जातील काय त्यांनी काय सांगितलं होतं ते सांगितलं होत चार दिवसात माग घेऊ त्याला झाले साडेतीन महिने म्हणजे बावीस दिवसाचा एक दिवस आहे त्यांच्यात म्हणून हे दहा तारखेचं आमचं उपोषण आमच्या समाजाच्या फायद्याच आहे येणाऱ्या अधिवेशनात कायदा पारित करण्यासाठी आणि केसे सुद्धा मागे घेण्यासाठी हैदराबादचे गॅजेट सुद्धा लागू झाले पाहिजेत यासाठी नुसता हो हो आणि ते हो हो जमणार नाही आता आमचा खरा फायदा या कायद्यात झालेला आहे एवढं एकच काम पक्क झालेलं आहे पण मला सांगा अठराशे चौऱ्याऐंशी आणि चार चा जो गॅजेट आहे आणि तुम्ही म्हणताय गोबी गॅजेट त्याच्यासाठी काही कालपर्यंत सांगितलं की एवढ्या वेळापर्यंत करू काहीतरी तुम्हाला दोन दिवसात येऊ म्हणले ते

कस बघता जाऊन ते बघू म्हणा प्रश्न असा आहे की या सरकारचं अधिवेशन शेवटचं ठरणार आहे आणि यानंतर निवडणुका लागतील तुम्हाला अशी भीती वाटते का की अध्यादेश केला तर कायद्यात रूपांतर राहिले नाही ना। ना, दबाव निर्माण करण्यासाठी नाही हे उपोषण करत मी आणि भीती वाटते म्हणून पण नाही अंमलबजावणी होऊन गोरगरीब मराठ्यांना ज्यांना नोंदी मिळाल्या नाही त्यांना प्रमाणपत्र जावेत म्हणून ह्या मरवणुपोषण आहे अंमलबजावणी तातडीनं करावीत म्हणूनही बाकी काही नाही दोन दोन स्टेटमेंट येते केसेस बद्दल येते म्हणून चला धन्यवाद नाही काय जायचं कारण महाराष्ट्र राज्याच्या अधिकारातला ओबीसी आरक्षणातला विषय त्यामुळे केंद्राच्या अधिकारातला हा विषयच नाही तिकडे जाऊन काहीच उपयोग होणार नाही काही जी नाही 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 सातला नाही पण पणची पण आहे अभ्यासकांची तुम्ही असं म्हणताय की दोन प्रकरणामध्ये आता फसवणूक झाल्याचं एक म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी गुलाब लावला आणि तो गुलाला ही एक फसवणूक वाटते आणि दुसरी म्हणजे गुन्हे मागे घेण्याबाबत तुम्ही देखील ते बोललात की साडेतीन महिन्यापूर्वी तरी शब्द दिला होता आणि आता पुन्हा फडणवीस वेगळं बोलतायत की जे दाखव झाले कुणाला इजा पोहोचवले तर ते गुन्हे मागे घेणार म्हणजे सरकारने ते लिपी सारखंच वाकडं बोलत आहेत त्यामुळे ते दहा तारखेला कार्यक्रम आहे पण मी खरं सांगतो आम मी आमच्या आईकडच्या बांधवांना माहिती आहे मी खोटं नाही बोलत पण रायगडाच्या पायथ्यात सांगतो देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आत्ताही विश्वास आहे आमचा फक्त ते दोन स्टेटमेंट या कायकीच कमी करतात मग ती मिळा लागत नाही आम्हाला या कायकीच करते नाही तर त्यांच्यावरती सुद्धा विश्वास म्हणते या काय की त्यांना काय होतंय का आम्ही मोर्चा बघितला की लगेच बदलत आमचा बघितलं बदल का मोर्चा कोवर सुरू ठाव हे शेवटचा अंमलबाजवणी त्या कायद्याची करण्यासाठी कायदा बनलाय त्याच कायद्यात रुपांतर करण्यासाठी हे शेवटचं उपोषण आहे आणि या सगळ्या मागण्यासाठी एकदाच टोकडा आता दोन उपोषणानंतर तुम्ही मुंबईकडे है दुसरा काही आंदोलनाचा मार्ग का नाही काय गरज नाही मराठी काय चीज आहे शक्य ध्यान में आया भाई आप <laughs> आता डबल डबल बंबईक जाण्याची जर नाही तुम्ही माझ्या पक्षात या वेळेस तुम्ही उपोषण आंतरवादीमध्ये करणार आणि प्रत्येकाला गावागाव मध्ये उपोषण करायला सांगितलं होतं आंदोलन सांगितलं होतं गावबंदी वगैरे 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 सिद्धांत यावेळेस आंदोलनाचे पाच टप्पे असणार ते तुम्हाला आताच नाही सांगणार मी नऊ तारखेच्या आठ तारखेच्या प्रेस मध्ये सांगणार पण टप्पे सात असणार आहेत सात हे टप्पे सरकारला घेणार असणारे हो कारण मी या आंदोलनात सुद्धा टप्पे टाकले होते कोण गळाले की लगेच माघारी घरी गेले की दुसरी तिथे येऊन बसणार तुमचे तुमचा कसा नोकर वर्ग येऊन बसतो तसं सकाळी एक संध्याकाळी आम्ही असे टप्पे पाडले तुम्ही चार बाजून आणि दा बाजून घेणार सरकारनं ओळखलं आणि गोरगरीब मराठ्यांचे लाखानं कोटीना मरा न पोरं मुंबईत गेले आणि सरकारनं तो कायदा पोरांच्या हातात दिला म्हणजे मराठ्यांच्या गोरगरीबांसाठी हा कायदा प्रचंड मोठा आहे आणि महत्वाचा आहे भविष्याचा याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे अंमलबजावणीसाठी हे अमरवणुपोषण आहे दहा जानेवारी नाही काय मला माहित नाही परंतु डबल महाराजांची भेट माझी होईल नाही मला माहित नाही परंतु आणि समाजाची या मागण्या पदरात टाकायचं समाजाची अंमलबाजवणी बस एवढच करायचं धन्यवाद